Stand up comedian Kunal Kamra याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दोन दिवसांपूर्वी विडंबनात्मक एक गाणं रचून ते गाणं आपल्या शोमध्ये सादर केल्याप्रकरणी राज्यात एका नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. या सगळ्या प्रकरणात कुणाल कामरा विरोधात गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. तसंच कुणाल कामरा याच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी कुणाल कामराच्या शोची किंवा स्टुडिओची तोडफोड सुद्धा केलेली आहे. यावरून आता कुणाल कामरा विरोधात शिवसेना प्रचंड आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच कुणाल कामरा याच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्याकडून करण्यात येत आहे. या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया देत एक मोठा इशारा दिलेला आहे. तुम्ही स्टँडअप कॉमेडी जरूर करा, मात्र कोणालाही अपमानित करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते कदापिही सहन केलं जाणार नाही, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिलेला आहे. नेमका देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात कोणता इशारा दिलेला आहे किंवा देवेंद्र फडणवीस हे एक नेमकं काय म्हणाले आहेत जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. देवेंद्र फडणवीस हे नेमकं म्हणाले की स्टँडअप कॉमेडी करण्याचा अधिकार सर्वांनाही आहे किंवा कोणालाही आहे, मात्र स्वातंत्र्याच्या स्वैराचार करण्याचा अधिकार हा कोणालाही नाही. खरं म्हणजे कुणाल कामराला हे माहिती पाहिजे किंवा ह्या गोष्टीची जाण असली पाहिजे की महाराष्ट्रातील जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आणि कोण खुद्दार हे दाखवून दिलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार कोण जोपासत आहे किंवा बाळासाहेब ठाकरे यांचा विचार कोणाकडे गेला आहे हे जनतेनं आपल्या मताच्या रूपात दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या स्तराची कॉमेडी करून राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत अनादर करण्याचा अधिकार कोणालाही नाही आणि जर कोणी हे करत असेल तर ते चुकीचं आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तुम्ही जरूर स्टँडअप कॉमेडी करा, पण या स्टँडअप कॉमेडीच्या माध्यमातून कोणाला अपमानित करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते कदापिही सहन केलं जाणार नाही. ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे, अतिशय चुकीची आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणा कुणाल कामरा याने आता माफी मागितली पाहिजे. तसंच कुणाल कामरा हे जो संविधानाचं पुस्तक दाखवत फिरत आहे ते संविधान जर त्याने वाचलं असेल तर संविधानाने सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याच्या स्वैराचार कोणालाही करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही, गदा आणता येणार नाही.
त्यामुळे आमची माफी आमची मागणी अशी आहे की कुणाल कामरा याने एकनाथ शिंदे यांची माफी मागितली पाहिजे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. एखादा स्टँडअप कॉमेडियन अशा प्रकारे कोणालाही गद्दार म्हणू शकत नाही. हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी ज्यांनी गद्दारी केली त्यांना घरी बसवण्याचं काम जनतेनं केलेलं आहे आणि बहुधा ही गोष्ट कुणाल कामरा याला माहिती नसेल. कॉमेडी करण्याचा अधिकार सर्वांना आहे, मात्र जर कोणी जाणून बुजून दुसऱ्याला अपमानित करण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर हे आम्ही सहन करणार नाही किंवा सहन केलं जाणार नाही आणि त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करू केली जाईल, असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. तसंच कुणाल कामरा याच्या विरोधात शिवसैनिक देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत किंवा ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. कुणाल कामरा याच्या शोमधील खुर्च्यांची आणि संपूर्ण सेटची, त्या सेटमधील लाईटची तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच खिल्ली उडवल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते या गोष्टीमुळे प्रचंड आक्रमक झाले. त्यामुळे शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात सुद्धा शिवसेनेच्या समर्थकांनी जोरदार निदर्शने केलेली आहेत, जोरदार आंदोलने केली आहेत. वागळे इस्टेट पोलीस ठाण्याबाहेर सुद्धा शिवसैनिकांनी कुणाल कामराचे फोटो जाऊन आपला निषेध नोंदवलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.